मोठी बातमी. solapur pune महामार्गावरील मोडनिंब येथे विचित्र अपघात झाला असून सहा वाहने पाठीमागील बाजूने धडकली गेली आहेत. मोडनिंब येथील राऊत पेट्रोल पंपासमोर सायंकाळी 4:15च्या सुमारास सोलापूरहून पुण्याकडे निघालेल्या यातील एका कारला श्वान आडवा गेल्याने कार वाहनधारकाने या श्वानाला वाचवण्यासाठी ब्रेक मारला. त्यानंतर या कारच्या पाठीमागे असलेली इनोव्हा त्या कारला पाठीमागून धडकली. अशी पाठीमागून 5 वाहने धडकली आहेत. अशा प्रकारे 6 वाहनांचा अपघात झाला असला तरी अपघातग्रस्त या वाहनांचे बाजूने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून यात किरकोळ जखमी झालेले असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. श्वान आडवा गेल्याने असा हा 6 वाहनांचा विचित्र अपघात घडला आहे. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.